खूप खूप शुभेच्छा माझी यूट्यूब फॅमिली सर्वांना आणि गोडताईंना, गोड भाऊंना, दादांना यांना नवीन वर्ष सुख समृद्धी समाधान जावं हीच ईश्वराकडे प्रार्थना. तुमच्यासाठी आज गोड पदार्थ मी घेऊन आले, गाजराची खीर. तर आपण आज गोड पदार्थापासून गोडापासून सुरुवात करूया नवीन वर्षाला. मी ते एक गाजर घेतले, बासमती तांदूळ घेतले तर अर्धी वाटी, ही बदामचं काप करून घेतलं, तर साखर घेतले, वेलची घेतली आणि चार काजू घेतल्यात. तर गाजर मी स्वच्छ धुवून वरली साल काढून घेतले. आता आपण किसून घेणार आहे अशा पद्धतीनं. हे आतला पांढरा भाग घ्यायचा नाही, म्हणजे मुळा ती सुळा असतो म्हणते त्याला, सुळा बोलतात. तर अशा पद्धतीने वरलं लाल लाल आहे तेवढं आपण गाजर किसून घेऊया. छान जी अशी चविष्ट अशी खीर बनवूया. कढई ठेवल्या मी गॅसवर. आता आपण ता तांदूळ घालूया. आपण चांगलं खमंग भाजून घेऊया. त्यात काजू पण आहे तर वेलची पण आहे, सर्व चांगलं भाजून घेऊया. बारीक व्हायला मदत होते आणि असं भाजल्यामुळे खमंग आपली खीर लागते चवीला, तांदूळ भाजून घेतल्यामुळं. आता चांगलं गवळ गवळ भाजून घेतले आपण, काढून घेऊया. कढईमध्ये एक चमचा तूप घालूया. तूप नितळलं का आपण बदामाचा काप घालणार आहे. बदामाचा काप आपण घातलेत, आता चांगलं परतून घेऊया. कोणतेही गोड पदार्थ तुम्ही बदाम काजू घालताना पहिलं तुपामध्ये परतून घ्या, छान लागतात. आता किसलेला गाजर घालूया. गाजर पण चांगलं आपण परतून घेणार आहे. असं तुपात परत छान लागते खिरीमध्ये गाजर पण मऊ होते, चांगलं शिजायला मदत होते. आपण नेहमी नेहमी गाजराचा हलवा बनवतो, भरपूर अशा गाजराच्या बनवायला गेलं तर पदार्थ होऊ शकतात, पण आपण खीर बनवली नाही, आपण खीर बनवूया. गोड पदार्थ नवीन वर्षासाठी बनवूया.
आता मी तांदूळ आणि काजू बारीक करून घेतले, ते वेलची पण घातली होती ती घाले. तांदूळ असा रवाळ बारीक करून घेतला तर जास्त नाही पावडर बनवली, रव्याचा मोठा जाड रवा असतो तसं मी बनवून घेतलं आहे, म्हणजे आपली खीर लगेच शिजते. आणि आता गाजरा संगती आपण परतून घेऊया तुपामध्ये. अजून एक चमचा तूप घालूया आणि चांगली व्यवस्थित परतून घेऊया. दूध घालूया आपण. चांगलं मी दूध आटवून घेतलेलं आहे, शाय पण आले त्याच्या, सगळीच घालूया आणि एक मिक्स करून घेऊया व्यवस्थित. असं बुडापासून हलवून घ्यायचं, कढईमध्ये चिटकणार नाही. एक किंचित मीठ घालूया, मिठामुळं आपल्या खिरीला अजून टेस्ट येते. आता बदामाचं काप घालूया, मिक्स करून घेऊया. आपण थोडासा खायचा कलर घातलाय, पहिलाच कलर आला आपल्या खिरीला, पण अजून थोडासा यावा म्हणून घातलाय मी. तुमच्याकडे केसर असलं तर तुम्ही घालू शकताय, माझ्याकडे केसर नाही तर मी दुधात कलर टाकून घातलाय. बघा खीर आपली चांगली दाटसर व्हायला लागली. ती कडाचं पण चिटकलेलं कडेचं काढून घ्यायचं, मलाई ती पण सारून घ्यायची त्यात. वेलची घातले खमंग पण आपल्या खिरीला सगळ्या घरात सुगंध सुटलाय बघा. अशी चांगली चटाचटा शिजू द्यायची खीर. साखर घालूया, साखर घातल्यानंतर अजून थोडीशी पातळ होते सैल, चांगली अशी शिजू द्यायची. सरभरीत अशी खीर होते बघा, दाटसर, आणि चवीला तर अप्रतिम लागते. बघा कशी झाली, चमच्यात आपण घेतली तर अशी पातळ नाही झाली, दाटसर झाले आणि लगेच शिजते आपली खीर. तांदूळ आपण रव्यासारखं बनवल्यामुळं खीर आपली लगेच शिजते. आणि गाजर चांगलं परतून घेतले तुपात. आता आपण खाली उतरून घेऊया कडे. आता एका वाटीत काढून घेऊया. थंड झाले तर तुम्ही गरम दुधात घालून खाऊ शकताय. अशी बनवून दोन दिवस फ्रीजमध्ये राहू शकते. डेकोरेशनसाठी मी वर काप ठेवले तर बदामाचं. खूप सुंदर झाले. असं चमच्याने तुम्ही खाऊ घ्या, टेस्ट बघायला या.
बघा चमचा तर किती मस्त आहे, अजिबात पातळ नाही, दाटसर झाले. परत एकदा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. दोन हजार पंचवीस साल सर्वांनाच सुख समाधानात जाऊ द्या. धन्यवाद. Bye bye.